महापालिका_निवडणूक 2026, महाराष्ट्रात बदललेली राजकीय गणिते. नमस्कार, मी डावकर आदितीन, आपण पाहतात Truth X news. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे दृश्य बदल घडताना दिसत आहेत. कालपर्यंत एकत्र आलेली चेहरे आज समोरासमोर उभे ठाकले आहेत, तर कालचे कट्टर विरोधक आज एकामेकांच्या जवळ येताना दिसत आहेत. राज्यात सत्तेत असलेली महायुती, भाजप, शिंदे आणि अजित पवार गट ही युती या वरवर मजबूत वाटत असली तरी महानगरपालिका निवडणुकीच्या जागा वाटपावरून आतून तणाव स्पष्ट दिसतो आहे. अनेक शहरामध्ये तीनही पक्ष एकाच जागेवर दावा सांगत आहेत. स्थानिक नेते स्वतंत्र लढण्याच्या तयारीत, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आणि नाराजी. विशेषतः मुंबई, ठाणे, नाशिक, औरंगाबाद, पिंपरी चिंचवड यासारख्या शहरामध्ये युतीचे फॉर्म्युले अजूनही धुसूर आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडी, काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट ही आघाडी पुन्हा एकत्र येताना दिसत असली तरी विश्वासाचा धागा अजूनही कमजोर आहे. काही ठिकाणी काँग्रेसची स्वतंत्र रणनीती, ठाकरे गटाचा आपली ताकद दाखवण्याचा आग्रह, शरद पवार गटाची स्थानिक समीकरणावर आधारित खेळी यामुळे अनेक महापालिकामध्ये थेट तीन किंवा चार कोणांची लढत पाहायला मिळणार आहे. चार मोठे चेहरे, चार वेगवेगळे डाव. एकनाथ शिंदे स्वतःचा स्वतंत्र राजकीय चेहरा उभा करत शहरी मतदारावर पकड मजबूत करण्याचा प्रयत्न. देवेंद्र फडणवीस महानगरपालिकावर भाजपाची पकड टिकवण्यासाठी आक्रमक आणि नियोजनबद्ध रणनीती. अजित पवार शहरी भागात पुन्हा आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी नव्या समीकरणाची जुळवाजुळव. शरद पवार अनुभव आणि शांत राजकीय डावपेचातून स्थानिक नेतृत्वाला ताकद देण्याचा प्रयत्न. सगळ्या घडामोडीमध्ये खरा प्रश्न आहे, मतदार काय निर्णय घेणार? विकासाला मत की नेतृत्वाला मत, निष्ठेला मत की स्थानिक उमेदवाराला मत? राजकारणाची गणिते काही असोत, अंतिम निकाल मात्र मतदारच ठरवणार आहेत. महापालिका निवडणुका या फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नसून 2029च्या राजकीय रणसंग्रामाची रंगीत तालीम ठरवणार आहेत. नेमकं कोण बत आहे, कोणाचा डाव यशस्वी ठरणार आहे, मतदारांचा कौल कोणाला मिळणार? तुमचं मत काय आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.